भरधाव वेगाने जाणाऱ्या चारचाकीने शेतात कडेला झाडाखाली खेळत असणाऱ्या एक वर्षीय चिमुकलीला जोरदार धडक देऊन चाकाखाली चिरडले. यामध्ये बालिकेचा जागीच मृत्यू झाला. दिदी अनिल पवार, वय 1, मुळगाव चांतारा गल्ली, साखरी, जिल्हा धुळे, सध्या राहणार मौजे डिग्रज, तालुका मिरज असे चिमुकलीचे नाव आहे. ही घटना गुरुवारी दुपारी 4:50च्या सुमारास पद्माळे येथे घडली. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसात अनिल प्रवीण पवार, राहणार मौजे डिग्रज यांनी फिर्याद नोंदवली आहे. घटनेची अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील पद्माळे गावच्या हद्दीत असणाऱ्या आकाश तानाजी जाधव यांच्या शेतात ऊसतोडणी सुरू आहे. फिर्यादी अनिल पवार यांच्यासह त्यांची पत्नी योगिता या ऊसतोडीकरता गेल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या तीन मुलांसह अन्य ऊसतोड करणाऱ्या कामगारांची मुले शेताच्या कडेला नारळाच्या झाडाखाली खेळत होती. दुपारच्या सुमारास संशयित कैलास प्रकाश रोकडे, वय 35, राहणार बहे, तालुका वाळवा हा ऊसाच्या वाड्यांनी भरलेली चारचाकी क्रमांक MH 13 AX 7666 भरधाव वेगाने तेथून घेऊन जात होता. त्यावेळी चारचाकीची दिदी पवार हिला धडक बसली. त्यानंतर त्या गाडीचे चाक दिदी हिच्या अंगावरून गेले. यामध्ये गंभीर जखमी झाल्याने तिचा घटनास्थळी मृत्यू झाला. पोलिसांनी चालक कैलास रोकडे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.